राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत आणि केअरिंग फॉर किडनी सहाय्यता गट सादर करत आहे किडनी विषयी सर्व काही. नमस्कार. या भागात आपण ट्रान्सप्लांटची तयारी या विषयाची वैद्यकीय बाजू माहिती करून घेऊयात. ही माहिती देत आहेत मूत्रपिंड विकारतज्ञ डॉक्टर अरुणकुमार तिरलापूर. त्यांच्याशी संवाद साधतायत किडनी पेशंट आणि समुपदेशक वर्षा वेलणकर.
डॉक्टर, मी स्वतः एक क्रॉनिक किडनी डिझीज पेशंट आहे आणि गेले 11 वर्षापूर्वी ते डिटेक्ट झालं होतं मला. मी डायलिसिसवर पण होते आणि नंतर माझं किडनी प्रत्यारोपण म्हणजे ट्रान्सप्लांट झालं. त्यानंतर मला एक नवीन आयुष्य मिळालं आणि मी एक आनंदी आयुष्य गेले 5.5 वर्ष जगते आहे. तुम्ही आम्हाला ट्रान्सप्लांटबद्दल सांगाल का? किडनी प्रत्यारोपणाबद्दल सांगाल का?
हो मॅडम. तेव्हा दीर्घकालीन असलेल्या किडनीचं विपरीत परिस्थितीमध्ये जातो, त्याचा दोन उपचार असतो. एक मॅडम तसं म्हटले की डायालिसिस किंवा किडनी प्रत्यारोपण किंवा किडनी ट्रान्सप्लांट म्हणतो आपण. किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे काय आहे? नॉर्मली लोकांना दोन किडन्या असतात, तेव्हा किडनी फेल होतो, आपण किडनी प्रत्यारोपणमध्ये एक किडनी त्यांना बसवतो. नॉर्मली किडनी इथं पाठीमागं असतात मणक्याच्या बाजूला, तर किडनी प्रत्यारोपण तेव्हा करतो आपण, किडनी खाली इथं बसवतात. ते किडनी प्रत्यारोपण हे एक खूप उपयोगी ट्रीटमेंट आहे. ह्याचं बेनिफिट्स काय मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. पहिली गोष्टी म्हणजे डायलिसिस बंद होतात. जर किडनी ट्रान्सप्लांट जर सक्सेसफुल झाली, चांगलं काम करायला लागले किडनी, मग डायलिसिस कमी करावं लागतं.
अरे वा,
वारंवार हॉस्पिटलमध्ये जाऊन डायलिसिस करणं बंद होईल.
जाणार.
दुसरी गोष्टी महत्त्वाची, ह्याच्यामध्ये क्वालिटी ऑफ लाईफ जो म्हणतो आपण, म्हणजे ती खूप चांगला असतो.
हां
म्हणजे डायलिसिसमध्ये थोडक्यात थोडं वर खाली होऊ शकतो क्वालिटी ऑफ लाईफ. ते कम्पेअर केलं आपण, जो पेशंट डायलिसिसवर आहे ते कम्पेअर केलं, जो प्रत्यारोपण झालेला पेशंट असतो, किडनीचं प्रत्यारोपण झालं, त्यांच्यामध्ये क्वालिटी ऑफ लाईफ 100% बेटर असतो. तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे क्वालिटी ऑफ लाईफ. तिसरी बेनिफिट जो मी सांगतो ते हे आयु. आपल्या डायलिसिसमध्ये आयु रिस्ट्रिक्टेड असतो, तेव्हा आपण प्रत्यारोपण करतो, किडनी प्रत्यारोपण, तो आयु आपल्याला वाढतो. तो लॉंगविटी जो म्हणतो आपण, आयु वाढणं, क्वालिटी ऑफ लाईफ आणि डायलिसिस बंद होणं, ही खूप महत्त्वाची ट्रान्सप्लांटचं बेनिफिट्स आहे.
हां. डॉक्टर, ट्रान्सप्लांटचे प्रकार किती असतात?
हो, ट्रान्सप्लांटमध्ये मूलतः दोन ट्रान्सप्लांट म्हणतो आपण मॅडम. जसं live donor kidney, living donor kidney transplant एक प्रकारचे, जेव्हा जिवंत असलेला माणूस दुसऱ्या माणूसला किडनी देतो. आणि दुसरं हे कॅडेवर ट्रान्सप्लांट, तेव्हा मृत्यू झालेला पेशंट जर इच्छुक असेल की माझा मृत्यू झाल्यानंतर माझं अवयव डोनेट करायचे, तसं पेशंटचा किडनी घेऊन आपण जो लावतो त्याला आपण कॅडावर ट्रान्सप्लांट म्हणतो. हे दोन प्रकारचे ट्रान्सप्लांट असतो. लिव्हिंग डोनर किडनी ट्रान्सप्लांटमध्ये घरचं कोणी माणूस किडनी द्यावा लागतो.
हं.
ह्युमन ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन ॲक्ट अनुसार फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह आपण घेता येईल. म्हणजे फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह म्हणजे आई, बाबा, भाऊ, बहीण, मुलं, त्यांचं वय 18चं पुढं आहे आणि बायको नवरा हे किडनी देता येईल. आणि आता आता त्याच्यामध्ये ग्रँड पेरेंट्स पण ॲड केले, म्हणजे त्यांना थोडं लहान पोरांना तेव्हा आपण ट्रान्सप्लांट करतो, त्यांचं ग्रँड पेरेंट्सचं वय आणि किडनी पण चांगला असतो, त्यांना पण घेऊ शकतो आपण. दुसरी ट्रान्सप्लांट ते हे कॅडॅवर ट्रान्सप्लांट. जेव्हा मृत्यू झालेला पेशंट जर इच्छुक असेल, म्हणजे मृत्यू झाल्यानंतर मला किडनी द्यायची आहे की डोनेट करायची, तसं पेशंटला आपण रजिस्टर करतो. ते लिस्टमध्ये जर तुमचं नाव नोंदणी झालं असेल, मग तुमचं नंबर अनुसार तुम्हाला कॉल मिळेल की तुमचा आज किडनीच्या ट्रान्सप्लांटसाठी तुम्हाला कॉल आहे, तुम्ही तयार असेल तर या हॉस्पिटलला. तसं एमर्जन्सीमध्ये पण कॅडॅवर ट्रान्सप्लांट्स होतात.
वा. डॉक्टर, जसं तुम्ही सांगितलं आम्हाला त्याप्रमाणे खरंच ट्रान्सप्लांट ही गोष्ट, हा उपचार ह्या आयुष्य बदलून टाकणार आहे, ह्याचं मी स्वतः उदाहरण आहे. तुम्ही अतिशय सोप्या शब्दात ही माहिती आम्हाला दिली, ते तर उत्तमच झालं. ट्रान्सप्लांट हे निष्णात डॉक्टर आणि योग्य तंत्रज्ञानाच्या आधाराने अतिशय उत्तम पद्धतीने होतात, याचे हजारो उदाहरणं आता आपल्या देशात आहेत आणि त्यामुळे या उपचारासाठी रुग्णांनी जावं अशी आम्ही तुम्हाला सल्ला देऊ. पण त्यासाठी तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा पण सल्ला घ्या आणि आपलं आयुष्य आणखी चांगलं करण्यासाठीचा प्रयत्न करा. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार सगळ्या गोष्टी केल्या तर ट्रान्सप्लांट नंतरचं आयुष्य तुमचं अतिशय छान जाऊ शकतं. ही सगळी माहिती आम्हाला दिल्याबद्दल डॉक्टर तुमचे खूप खूप आभार. तुम्ही इथे आलात यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी जनकल्याण स्वास्थ्य सल्ला व मार्गदर्शन केंद्राला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: सेवा भवन, सर्वेक्षण क्रमांक 136, पटवर्धन बाग चौक, गुळवणी महाराज पथ, एरंडवणे, पुणे 411004.